आयटीसी मिशन सुनहरा कल अंतर्गत बायफ संस्थेच्या संयुक्त विद्यमाने अमरावती जिल्ह्यातील नांदगाव, भातकुली, अमरावती व मोर्शी तालुक्यातील निवडक गावामध्ये क्लायमेट स्मार्ट विलेज कार्यक्रम मागील काही वर्षापासून बायफ संस्थेच्या माध्यम राबविला जात आहे. सदर प्रकल्प व ग्रामीण भागातील विकासासाठी अजून त्यामध्ये महिला शेतकरी व बचत गटाच्या महिला सशक्तीकरणातून त्याचा सामाजिक व आर्थिक स्तर उंचवण्यासाठी विविध घटकांची अंमलबजावणी केल्या जात आहे. या प्रकल्पांतर्गत जिल्ह्यामध्ये प्रकल्पांतर्गत क्षमता बांधणी व पशुपालनातून आजीविका निर्मिती या विषयावर ब्याऐंशी पशु खजिना प्रशिक्षण देण्यात आले होते. संपूर्ण जिल्ह्यातील गाव पातळीवर पशु सखींना पशुचं प्राथमिक उपचार करण्यासाठी पशुसखी औषधोपचार किट आयटीसी मिशन सुनहरा कल या प्रकल्पाच्या माध्यमातून देण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शन म्हणून डॉक्टर गिरीश वानखडे, जिल्हाप्रमुख बायफ अमरावती, श्री अमोल चौधरी यांनी पशुसखींना मोलाचे मार्गदर्शन केले.